DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
पावसात जलमय घर, नागरिक त्रस्त, रोहिणी थोरात यांची प्रशासनाकडे विनंती. मांडवगण फराटा येथील रहिवासी रोहिणी शामराव थोरात मागील 15 वर्षापासून साचलेल्या पाण्याच्या समस्येला तोंड देत आहेत. पावसात त्यांच्या दोन घरांभोवती पाणी साचतं, त्यामुळे घरात ना जाता येतं ना बाहेर पडता येतं. पूर्वीचा चाऱ्याचा मार्ग विकल्यानं पाण्याचा निचरा बंद झालाय. घरात लहान मुलं आहेत, यामध्ये काही अनर्थ घडल्यास जबाबदार कोण असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. प्रशासनानं तात्काळ उपाययोजना करावी अशी त्यांची विनंती आहे.
मी रोहिणी शामराव थोरात, मांडवगण फराटा. इथं ह्या पाण्यामुळे आमचा असा हाल झालेले आहे. गावची लोक येतात पण कुणीच काय करून जात नाही. आणि इथं पुढं जे माणूस आहे तो त्याने आमचं पाण्यात सगळं बंद केलेलं आहे. इथं 18 वर्ष झालेलं आहे, पूर्वीपासून आलेले इथं आम्ही. इथं पूर्वीपासूनची आमची वड्याची जागा आहे, पुढं पण पाणी जात होतं, पण त्या पुढच्या माऊली जगतापानी पाणी बंद केलेलं आहे. त्याच्यामुळे आमचं एवढा हाल झालेला आहे. आमची मुलं आजारी पडले त्या पाण्यामुळे. इथं मिरचीचं रान होतं, ती पण पाण्यात गेलंय, कांदा पाण्यात गेलाय, पिकं आमची सगळे पाण्यात गेलेत. पिकं तर गेलेत पण आमची मुलं बी आजारी. आम्ही घरात जर काम करत असताना आमचं लहान लेकरू पाण्यात जर पडलं तर त्याचं कोण जबाबदार राहणार? त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मिळून त्या जगतापावर कारवाई केली पाहिजे, कारण तिथूनच पाणी जात होतं. हा, तिथूनच वडा होता, पण त्या माणसाने बंद केलेला आहे. आणि आताच्या सध्याला त्याच्या जाग्यामध्ये नळ्या सुद्धा आहेत, पण तो माणूस काम जातो, फरार होतो. मी इकडं गेलो तिकडं गेलो म्हणतो. ह्या पाण्यामध्ये आमच्या मुलांना आम्हाला काय झालं तर काय करणार आहे कुणी?